भंडारा शहरातील महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यालयात शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने दिनांक 11 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रबोधन आणि आरोग्य तपासणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय मानकर हे होते. प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्त्या चंद्रकला भोपे, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे उपस्थित होते. महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाजात असलेल्या अनिष्ट रूढी, परंपरा आणि अंधश्रद्धेला कडाडून विरोध केला असून समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा म्हणून अधिक परिश्रम केले आहे. ग्रंथ आणि पुस्तका लिहून ठेवल्या, शिक्षणाच्या पाया त्यांनी रुजवला आहे. त्यांचे हे विचार मोलाचे आहेत, असे मत मान्यवरांनी प्रबोधनाच्या माध्यमातून व्यक्त केले. या कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक युवराज खोब्रागडे, आभार डॉक्टर चोपराम गडपाईले यांनी मानले. कार्यक्रमाला चंद्रशेखर भिवगडे, नितेश बोरकर, गणेश पुन, उमंग कांबडी, अवनी लोणारे, तेजस लोणारे, भावेश कांबडी, कविता लोणारे, पुरुषोत्तम गायधने, कोठीराम पवनकर उपस्थित होते. यावेळी आरोग्य तपासणी करण्यात आली.